नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर क्रॉप लोन अपडेट, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि मोठी बातमी आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कोणत्या पिकांना किती पीक कर्ज याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही क्रॉप लोन अपडेट काय आहे, दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कोणत्या पिकांना किती पीक कर्ज आहे पीक कर्ज आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, क्रॉप लोन अपडेट दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कोणत्या पिकांना किती पीक कर्ज जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कोणत्या पिकांना किती पीक कर्ज पुन्हा प्रश्नचिन्ह, याबद्दल या ठिकाणी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. मुंबई, सत्तावीस मे दोन हजार चोवीस, नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट आहे. नाबार्डच्या सूचनेनुसार दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी राज्यस्तरीय तांत्रिक समितीने शिफारस केल्याप्रमाणे पीक कर्जाच्या रकमेत लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. बघा, खरीप हंगामातील पीक कर्ज कशा पद्धतीने आहे. कापूस जे आहे, कापूस प्रति हेक्टर त्र्याऐंशी हजार आठशे त्रेचाळीस, मागील वर्षी रक्कम शहात्तर हजार. सोयाबीन प्रति हेक्टर सहासष्ट हजार एकशे त्रेसष्ट, मागील वर्षी साठ हजार. तूर जे आहे ते प्रति हेक्टर रक्कम अठ्ठावन्न हजार पस्तीस. खरीप ज्वारी प्रति हेक्टर बावन्न हजार सातशे पंचेचाळीस. बाजरी जे आहे प्रति हेक्टर एकावन्न हजार दोनशे दहा. उडीद जे आहे ते प्रति हेक्टर, बघा खरीप हंगामातील जे पीक कर्ज आहे ते कशा पद्धतीने आहे. उडीद जे आहे प्रति हेक्टर तीस हजार आणि मूग जे आहे ते प्रति हेक्टर अठ्ठावीस हजार अशा पद्धतीने खरीप हंगामातील पीक कर्ज आहे. त्यानंतर आपण पाहूया रब्बी हंगामातील पीक कर्ज. बघा, गहू जे आहे ते प्रति हेक्टर रक्कम छप्पन्न हजार, सूर्यफूल प्रति हेक्टर छत्तीस हजार चारशे छप्पन्न, रब्बी ज्वारी प्रति हेक्टर पन्नास हजार. हे झाले रब्बी हंगामातील पीक कर्ज, जसे की गहू, सूर्यफूल आणि रब्बी ज्वारी. त्यानंतर फळबागासाठी आपण कर्ज बघूया. आंबा आंबा या फळासाठी प्रति हेक्टर दोन लाख पंचवीस हजार, केळी प्रति हेक्टर एक लाख एक्कावन्न हजार फळबागांसाठी ही कर्ज आहे. अतिरिक्त माहिती या ठिकाणी आपण पाहूया. मिरची प्रति हेक्टर एक लाख अकरा हजार पाचशे तेहतीस, टोमॅटो प्रति हेक्टर एक लाख वीस हजार, आलू जे आहे ते प्रति हेक्टर सत्त्याण्णव हजार आणि कांदा जे आहे ते प्रति हेक्टर एक लाख चौदा हजार. हे झालं अतिरिक्त माहितीसाठी आपण मिरची, टोमॅटो, आलू आणि कांदा हे या ठिकाणी या या अतिरिक्त साठी कर्ज कशा पद्धतीने आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलो. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. जिल्हा प्रशासनाने अद्याप पीक कर्ज उद्दिष्टांबाबत बैठक घेतलेली नाही. मागील काही वर्षापासून बँकाकडून कर्ज वाटपाच्या उद्दिष्टामध्ये कमतरता देखील दिसून येत आहेत. दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांची बचत खातं हे थकीत पीक कर्जापोटी होल्डर आहेत आणि शेतकऱ्यांनी लवकरच बँकांशी संपर्क साधून पीक कर्जासाठी अर्ज करावा अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. एकूणच अशा पद्धतीने दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी कोणत्या पिकांना किती पीक कर्ज याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.